जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स वीस वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
जिल्हा परिषद सदस्य उत्तम पांढरे यांच्या मुलाचा मळगाव इथं झालेल्या अपघातात जागीच मृत्यू झाला. या दुर्दैवी मृत्यूनं पांढरे कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळलाय. गाडीवरील नियंत्रण सुटल्यानं गाडी रस्त्याच्या बाजूला धडकून हा भीषण अपघात झाला. उदय उत्तम पांढरे असं या युवकाचं नाव असून जिल्हा परिषद सदस्य उत्तम पांढरे यांचा तो मुलगा आहे. झाराप पत्रादेवी बायपासवर मळगाव सोनुर्ली तिठा इथं ही गाडी दरीत कोसळली. सावंतवाडी इथून बांदा इथं जात असताना हा अपघात झाला. या अपघातात कारच्या पुढील भागाचा चक्काचूर झालाय. एअरबॅग उघडूनही दरवाजातून बाहेर पडल्यामुळे त्याचा जागीच मृत्यू झाला. या अपघातामुळे निरवडेसह मळगाव पंचक्रोशीवर शोककळा पसरली आहे. सावंतवाडी कॉटेज रुग्णालयात त्याचा मृतदेह आणण्यात आला. यावेळी सर्व पक्षीय नेते, कार्यकर्ते यांनी रुग्णालयात धाव घेतली.
कोकणातल्या ताज्या घडामोडी सर्वप्रथम पाहण्यासाठी सबस्क्राईब करा कोकणचं महाचॅनल सिंधुदुर्ग लाईव्ह यूट्यूब चॅनल आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.